नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. साताऱ्यातील आनेवाडी टोलनाका येथे आंदोलनस्थळी रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी पळ काढला. सातारा आनेवाडी टोलनाक्यावर सुरू असलेल्या काँग्रेसच्या आंदोलनात शरद पवार गटाचे विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे आपल्या पदाधिकारी यांच्या समवेत झाले सहभागी. साताऱ्यातील आनेवाडी टोलनाक्यावर कोल्हापूर, सातारा, पुणे या दरम्यान असणाऱ्या रस्त्यावर झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत काँग्रेसचे आंदोलन सुरू असून या आंदोलनात शरद पवार गटातील राष्ट्रवादीचे विधान परिषद आमदार शशिकांत शिंदे आपल्या कार्यकर्त्यांसमवेत सहभागी झाले. यावेळी त्यांनी टोलमाफी झाली पाहिजे अशा घोषणा देऊन या रस्त्यावर होणाऱ्या अपघातांबाबत शासन दुर्लक्ष करत असल्याचं सांगत या सत्ताधारी सरकारचा निषेध केला.
उपस्थित आहेत आणि आपण पाहतोय की ते निदर्शनं करतात टोल नाक्याच्या विरोधामध्ये. एकंदरीतच सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण पुणे ते सातारा या महामार्गावर यासह तासवली टोल नाका, त्याचबरोबर शिवापूर टोल नाका या ठिकाणी संपूर्णतः 7 किलोमीटरच्या परिसरात असणाऱ्या टोल नाक्याच्या दरम्यान काँग्रेस पक्षाकडून कार्यकर्त्यांकडून
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा टोल माफ टोल माफ टोल माफ रस्ता नाही तर
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, टोल माफिया सरकारचा.
रस्ता नाही तर अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा.
अंदाज लागत नाहीये आणि अशा परिस्थितीत 5-6 तास सुद्धा जास्ती लागायला लागलेले आहे आणि म्हणून सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर संपूर्ण जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे या ठिकाणी हे आंदोलन आहे. आपण काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही, हा या आंदोलनाचा मुख्य भाग आहे. आपण बरोबर 10 वाजता ती बॅरिकेड बाजूला करून या ठिकाणावरून संपूर्ण गाड्या मोफत सोडायच्या आहेत. या आपण या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत याचा निर्णय लागत नाही तोपर्यंत कुणी हलायचं नाही. हे आता 10 वाजता आपल्याला का चालू करायचं, चारही टोल या वेळेला 10 वाजता खुले करणार आहोत.
टोल माफी, टोल माफी, सर्वसामान्य लोकांच्याकडून टोल घेणाऱ्या या सरकारचा.
थोडंसं मागे या ना, पूर्ण दिसू द्या.
टोल माफी,
थोडं मागे या.
रस्ता नाही, टोल नाही, रस्ता नाही, टोल नाही, रस्ता नाही, टोल नाही,
थोडं मागे सर, थोडं मागे सर.
रस्ता नाही.
काय होईल माहितीये का? हा हो, घेऊ ना, घेऊ घेऊ. हो, या की इकडं माने सर.
आज पुणे बँगलोर रोडवर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन चालू आहे. खरं म्हटलं तर सर्वसामान्यांच्या मनामधलं असलेलं हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलनाला महाविकास आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी डॉक्टर सुरेश जाधव आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि जिल्हाध्यक्ष सुनील माने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं म्हटलं तर फार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये असंतोष आहे. पुणे बँगलोर रोड बघितल्यानंतर, या असलेल्या रोडवरचं काम बघितल्यानंतर, ज्या प्रकारचे खड्डे, अपघात फार मोठ्या प्रमाणात, निकृष्ट दर्जाचं काम आणि प्रचंड प्रमाणात टोल वसुली वर्षानुवर्ष चालू आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की ह्याचा खर्च किती झाला, त्याचा खर्चाचा आम्हाला पूर्णपणाने डाटा द्यावा आणि वर्षभरामध्ये किती वाहनं नेली, त्या ॲव्हरेजवर किती वसुली झाली हे सुद्धा आम्हाला कळावं. अद्यापही कुठल्या प्रकारचं कळवलं गेलं नाही. ते म्हणतात इतके वर्ष आम्ही हा टोल दिलेला आहे, त्या टोलप्रमाणे आम्ही वसुली करतो. आणि दुर्दैव असं आहे की या टोलमध्ये सातत्याने वाढ होते, दरवर्षी या टोलमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न होतो. राज्य सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या अध्यापत्याखाली असलेली टोल माफी केली होती, टोल काढले होते. या पुणे बँगलोरमधल्या असलेल्या रोडवर का टोल असावा? विशेषतः काल नितीन गडकरींनीच सांगितलं 60 किलोमीटरच्या अंतरामध्ये 2 टोल नसावे. आमचं म्हणणं आहे की तासवडे ते आनेवाडी आणि आनेवाडी तो खेड शिवापूर या टोल नाक्याला बघितल्यानंतर हे टोल नाके निघाले पाहिजे, पहिली मागणी आमची होती ही. आणि दुसरी मागणी असं आहे की या सर्व टोलच्या संदर्भामध्ये जो काही झोल चाललेला आहे त्याच्याबद्दलची चौकशी होणं गरजेचं आहे. यामध्ये भ्रष्टाचार आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आणि लूटमार लोकांची होते.
तिसरी महत्त्वाची मागणी आमच्या सर्व लोकांची अशी आहे की सातारकरांना पुण्याला जसं टोलमाफी झाली तसं सातारच्या लोकांनासुद्धा टोलमाफी झाली पाहिजे. हे आंदोलन सर्व लोक करतात, परंतु आंदोलन झाल्यानंतर प्रशासन आणि शासन निगरगट्ट होतं ही प्रचिती आलेली आहे. आज सुरुवात काँग्रेसने केलेली आहे, आम्ही बसणार आहोत आणि यामध्ये महाविकास आघाडीच्या बरोबर जनतेलासुद्धा सहभागी करायला लागणार आहे. पुढच्या वेळेला जर या प्रशासनाच्या माध्यमातून तेवढ्यापुरती टोलमाफी जाऊन परत जर कारवाई सुरू झाली, आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्याची जर त्यांनी स्पष्टीकरण केलं नाही तर मला वाटतं की पुढचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र होईल आणि त्या आंदोलनामध्ये सर्व पक्षी आम्ही सहभागी होऊन मोठ्या ताकदीने जनतेलासुद्धा उतरू आणि या असलेल्या लुटमारीला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण साहेब, आघाडीचं सरकार असताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, तेव्हा का नाही टोल बंद झाला?
नाही, हे तुम्ही एकच सांगतो, हे सेंट्रलमध्ये आहे, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नॅशनल हायवे आहे, तो राज्य सरकारच्या आधिपत्याखाली नाही. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आम्ही ह्या टोलच्या बाबतीमध्ये आणि इथल्या कामाबद्दल आम्ही वारंवार उपस्थित केलं होतं. पुण्याला जेव्हा नितीन गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती त्यावेळेला सुद्धा आम्ही हा प्रश्न उपस्थित केला, तेव्हा पृथ्वीराज चव्हाण बाबा सुद्धा उपस्थित होते. आम्ही सगळ्यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यांनी स्वतः नाराजगी दाखवली होती. जसा पुण्याचा गोवा हायवे जो आहे पनवेल गोवा, तसा हा पुणे बँगलोर रोड आहे. यामध्ये आमचं म्हणणं आहे की त्या काळात झालं या काळात झालंपेक्षा आमचं आता म्हणणं आहे त्यावेळेला नुसती सुरुवात होती, आता किती वर्ष झाले या टोलला अद्यापही तशा प्रकारची वसुली का होते याचा प्रशासनाने खुलासा करणं गरजेचं आहे. आणि ही टोल माफी सातारकरांची बंद झालीच पाहिजे ही प्रामुख्याने आमची मागणी आहे आणि ती मागणी जर त्यांनी मान्य केली नाही तर रितसर नोटीस देऊन आम्ही हा टोल उखडून टाकू.